सध्या आपण आलेलो आहोत लोणावळा कार्ला या ठिकाणी. आपण पाहू शकता की मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला jarange patil क्रांतीसूर्य यांची प्रतिमा आपल्याला दिसली होती. मेनाच्या सा-, अ, याच्यात ती साकारलेली आहे आणि त्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत. अ, आपले दादा ऋषिकेश माळसर अ, यांनी ही प्रतिकृती साकारलेली आहे आणि त्याच विषयी थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. कशा प्रकारे यांच्या मनात हे विचार आला तर त्याविषयी जाणून घेऊया. तर दादा, कशा प्रकारे आपल्या मनात आलं, काय विचार होते आणि प्रतिकृती साकारण्याचं काय महत्वाचं असं कारण होतं?
अ, हे तर खरी कल्पना माझ्या वडिलांची होती. अ, समाजासाठी मनोजदादा jarange patil जे आरक्षणासाठी आरक्षण अ, अ, गोरगरिबांना भेटावं, या पुढच्या पि हे शिक्षणामध्ये झालं, नोकरीमध्ये झालं, आरक्षणाची आज खूप गरज आहे. तर अ, वडिलांची कल्पना होती की काहीतरी समाजासाठी काहीतरी वेगळं करावं आणि अ, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनंतर संघर्ष योद्धा manoj jarange दादा पाटील जो समाज ह्यांच्या म्हणून सगळा एक झाला आता, तर वडील बोलले आपण पुतळा बनवू त्यांचा. तर पुतळा आम्ही त्यांचा साकारला जाऊन आम्ही त्यांच्या इथं प-, पुसदला जाऊन त्यांच्या इथं मोजमाप वगैरे घेऊन त्यांचा आपण पुतळा बनवला इथं.
बरोबर आहे. खरंच मराठी क्रांती सूर्य जर manoj दादा jarange patil यांचे विचार पाहत असताना आपले माऊली असतील, भाऊ असतील, लहान मुलं असतील, हे सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य करत आहेत आणि जो मराठा समाज आहे तो पाटलाचे विचार घेऊन समोर निघालेला आहे. तर त्याविषयी आपण ताई, अं, आपण सुद्धा येणार का?
हो, येणार ना, नक्कीच. कारण त्यांनी खूप मराठी माणसासाठी एवढं काय केलेलं आहे, तर आपण पण त्याच्यात पुढाकार घेतलाच पाहिजे. आज आपण जर नाही घेतलं तर आपलं आरक्षण भेटणार कसं? म्हणून आपल्याला आरक्षण हे भेटणं जरुरी आहे. त्यामुळे आपण नक्की त्यांच्याबरोबर चालणार. आणि हे सगळं आमच्या पुतण्याने एक चांगलं एक कार्य केलेलं आहे, चांगलं खूप मला पण आवडलं त्यांनी की त्यांचा एक पुतळा बनवून इथे सगळ्या ज-, जनतेला दाखवण्यासाठी की आज jarange दादा पाटील काय आहे ते हे माझ्या पुतण्याने दाखवून दिलेलं आहे.
बरोबर आहे. सर्वांचं सहकार्य असो. दादा, याच्याविषयी आपण काय सांगणार पुतळ्याच्या विषयी किंवा आपण पुढील नियोजनासाठी कशा प्रकारे जेवणाचे वगैरे कशा प्रकारची सोय करण्यात आली होती या ठिकाणी?
जेवणाची व्यवस्था तर पूर्ण मावळातून आहेच आहे. आपल्या देवळपासून तर सर्व लोणावळ्यापर्यंत.
बरोबर बरोबर
हां. तर.
बरोबर, ठीक आहे. आणि आपण बघू शकता की दादाचं सुद्धा मोठं सहकार्य, बाबा असतील त्यांचे, आई असतील, भाऊ असतील, यांचं सुद्धा मोठं सहकार्य. आणि आज आम्ही स्वयंसेवक सुद्धा या ठिकाणी जेवण करण्याकरता थांबलो होतो. विशेष म्हणजे मोठ्या दादांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की बा आता तुम्ही जेवण करून जा. बेसनपोळीची, अं, या ठिकाणी कशी क-, प्रकारची कल्पना सुचली आणि कधीपासून हे नियोजन चालू करण्यात आलं होतं?
अं, हे जे नियोजन आहे आमचे मोठे बंधू अशोक भाऊ म्हाळसकर यांची ही कल्पना आहे सर्वात पहिलं. आणि त्यांचं नेहमीच मराठा कुठल्याही कार्यामध्ये पूर्ण सहभाग असतो. ते मावळ तालुक्यामध्ये मेन प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करतात. मराठा आंदोलन असेल किंवा याआधी अं, मराठा मोठे आंदोलनं झाली होती, त्यासाठी त्यांचा पूर्ण पूर्णपणे सहकार्य होतं त्यांचं.
सहकार्य,
तर अं, मराठा निमित्त काही असेल, आता तुम्ही आलात तर ते ॲक्च्युली आमचं भाग्य म्हणायचं की तुम्ही मनोजदादा jarange patil यांचे अं, स्वयंसेवक आहात.
स्वयंसेवक,
तुम्ही त्यांच्या एकदम अं, ज बारकाईने जवळून काम करता. तुम्हाला आमच्या इथं आज तुम्ही जेवलात म्हणजे आज ॲक्च्युली इथं मावळ तालुक्यात बरंच अं, तुम्ही बघत असाल कालपासून देवरोडपासून लोणावळ्यापर्यंत सर्वांना जेवणाची व्यवस्था तर छान केली होती. पण त्या निमित्ताने तुम्ही इथे आलात तर अं, सहज भाऊ सकाळी म्हटला की आपण काय करूयात, तर विचार आला की आज झुणका भाकर आज देऊयात, म्हणजे मन तृप्त होऊन जाईल.
बरोबर आहे.
आता तुम्ही बरेच दिवस येत आहे, सुक्या भाज्या वगैरे असं चाललं असेल तर म्हटले की काहीतरी झणझणीत असावं म्हणून आम्ही हे केलं.
झणझणीत असं, बरोबर आहे. अं, तशा प्रकारे इथं पाहू शकता आपण, कल्पना सुद्धा खूप महत्त्वाची होती आणि पाटलाचं प्रतिकृती या ठिकाणी साकारलेली होती. आणि खरंच मराठा समाजाचं काहीतरी देणं किंवा आपण त्यापर्यंत पोहोचू शकतो हे आपलं भाग्य आहे सर्वांचंच. खरं तर या ठिकाणी कोणीच मोठं नाही आणि कोणीच लहान नाही, परंतु प्रत्येक प्रत्येकाच्या मनाने किंवा जशा प्रकारे कल्पना सुचतील तशा प्रकारे साकारलेलं आहे. आणि पाहण्यासारखी मूर्ती आहे jarange patil दादा यांची. असं वाटतं की तेज असं डोळ्यात सुद्धा आपल्याला दिसत आहे, बारीक असं जरी असेल तर की वाटतं की दादाच उभे आहेत काय, अशा प्रकारची ही कल्पना होती. आणि खरंच कौतुक करावं एवढं या परिवाराचं कमीच आहे. अशा प्रकारे यांनी सहकार्य केलं. तर आपण बाजूला सुद्धा पाहू शकतो छत्रपती शिवाजी महाराज यांची सुद्धा प्रतिकृती आहे. त्यानंतर मोडी लिपिक असतील, आपल्या मूळ जुन्या ज्या पुरावे आहेत ते सुद्धा आहेत, राजमुद्रा सुद्धा आहेत. आणि बाजूच्या साईडला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांची कृती मूर्ती सुद्धा दिसत आहे. आणि तशाच प्रकारे या ठिकाणी ताईंनी आपल्याला मराठीचा मनोजदादा jarange patil यांची रांगोळीत प्रतिकृती सुद्धा साकारलेली दिसत आहे. तर अशा प्रकारे एक हा लाईव्ह होता. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय.